राहुल गांधी आणि मी दोघं एकदमच आजारी पडलो. राहुललाही फूड पॉयझनिंग झालं आणि मलाही झालं. आजचा विषय जरा वेगळा आहे. माझ्याकडे एक लोकसत्ता आहे, ठीक आहे, आणि याची बातमी आहे फ्रंट पेजवर खाली की निवडणूक निकालाचे अचूक भविष्यवर्तन, एकवीस लाख रुपये जिंका. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रवर्तक संचालक जे कोणी आहेत, डॉक्टर हमीद दाभोळकर, म्हणजे नरेंद्र दाभोळकर यांनी फाउंड फाउंडर होते, त्यांचे चिरंजीव आहेत. हमीद दाभोळकर स्वतः एम बी बी एस आहे आणि सायकॅट्रिस्ट आहे आणि परिवर्तन संस्था नावाची संस्था चालवतो. चांगलं काम करतो. आज लोकांना मानसोपचाराची गरज आहे, ट्रीटमेंटची गरज आहे. आणि <clears throat> म्हणजे हे जे सगळं आता हे शतक जे आहे ते मोस्टली मेंटल हेल्थचंच आहे. तर हमीदला खूप चांगलं करिअर आहे, फ्युचर चांगलं आहे. मानसोपचार उपचारांची जर त्यांनी कंपनी काढली हमीदनी, तर तो मिलियनर बिलियनर होऊ शकतो. पण या हमीदनी एकवीस लाख रुपयाचं चॅलेंज स्वतःच्या नावाने दिलं आहे. बातमी आठ पा नंबरच्या पानावर पण कंटिन्यू केली आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की हे ग्रह गोल वगैरे जे चालतात सगळे, हे भ्रामक आहे, असत्य आहे, याला काही आधार नाही आहे आणि हे बोगस आहे. आणि फ्रंटला त्यांनी असं सांगितलं आहे आणि लोकसत्ताने चांगलं कव्हरेज दिलं आहे की मतदारसंघाची नावं दिलीत त्यांनी, ते प्रश्न विचारले आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यांनी सांगितलं की ज्योतिषांनी हे सांगावं की कोणाला किती मतं मिळतील, कोण जिंकणार वगैरे असे. मला ही बातमी वाचल्यानंतर हसावं, रडावं, अनिश्च लोकांची कीव करावी, त्यांच्यावर दया करावी, चीड यावी, लोकसत्ताचा निषेध करावा की हमीद दाभोळकर दोन शब्द समजून सांगावेत, असे अनेक प्रश्न माझे निर्माण झाले. अनेक माझ्या आठवणी जाग्या झाल्या. आणि आपण म्हणतो की घराणेशाही वगैरे वगैरे, हमीद दाभोळकर कोण आहे? ती पण एक घराणेशाहीच आहे ना. म्हणजे किती पॅटर्न सेम आहे बघा, की वडील जसे प्रवोक करायचे, प्रश्न विचारायचे, पहिल्यांदा ठरवायचे की बोगस काय आहे आणि मग त्याला चॅलेंज करायचे की तू खरं सिद्ध कर. आणि ह्याला ते वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणायचे. आता दाभोळकरांचा खून झाला, त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट आहे, तो विशेष नाही आहे. कोणी माझ्या खुनाचे प्रयत्न झालेले आहेत, माझ्या वडिलांचा अपघातात मृत्यू झाला, माझ्या सासऱ्यांचा मर्डर संशयास्पद झाला, अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत आम्ही. त्यामुळं अशाबद्दल इथे काही नरेंद्र दाभोळकरांचा अवमान करण्याचा किंवा त्यांना काही डिस्ग्रेस करण्याचा काही हेतू नाही. ती पब्लिक फिगर होती. हमीदचे वडील होते, ते स्वाभाविक आहे, त्यांना ते इमोशनल अटॅचमेंट, दुःख जाणवणार हे ते स्वाभाविक आहे.
पण ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनी जी सामाजिक भूमिका घेतली त्याच्यावर भाष्य नाही करायचं. मृत्यू झालेल्या माणसाचं जर भाष्य करायचं नसेल तर मग जगाचा इतिहासाचा अभ्यासच होणार नाही, मग महात्मा गांधीचा अभ्यास होणार नाही, कोणाचाच अभ्यास होणार नाही. तर प्रश्न असा आहे की अनिश्च लोकांनी आणि हमीदनी, आणि माझं हे म्हणणं पर्सनली येऊ नये, आमच्यासारखे लोक फार अल्पसंख्य आहेत, अनुसंख्य आहेत. म्हणजे आमच्यासारखे जे हिंदू धर्मामध्ये ज्या अनिष्ट रूढी आहेत, चुका आहेत, त्याच्यावर जे भाष्य करणारे लोक आहेत, आम्ही आम्ही तिकडूनही मार खातो आणि तुमच्यासारख्या लोकांचाही आम्ही मार खातो. त्यामुळे आमच्यासारखे जे वैज्ञानिक दृष्टिकोन खरे खरे पाळणारे आणि प्रत्यक्ष लाईफमध्ये आणणारे लोक आहेत, पण हा काळ बदलेल. कारण आत्ता भारतामध्ये तंत्रज्ञान, माहितीचा स्फोट आहे, पण नॉलेज, इन्फॉर्मेशन, चिकित्सक अभ्यास, सायंटिफिक अभ्यास अजून यायला एक सायकोलॉजी लागते. कम्प्युटर टेक्नॉलॉजी आली म्हणजे लोक सायंटिफिक झाले असं नाही. सायकोलॉजिकल वैज्ञानिक दृष्टिकोन, वैज्ञानिक मानसिकता हा ही एक ग्रूमिंगचा भाग येतो, एक ओव्हर the period होतो. आणि ज्या पाश्चिमात्य देशाचं आपण वैज्ञानिक म्हणून उदाहरण देतो तिथे अंधश्रद्धा नाही असं नाही. पण मला ह्या सगळ्या गोष्टीचं विनोदी असं वाटलं आणि दुःख पण झालं की आज चाळीस वर्ष झाली मी प पब्लिक लाईफमध्ये आहे, पस्तीस चाळीस वर्ष झाली, अडतीस वर्ष झाली. आणि किती वर्षापासून मी नरेंद्र दाभोळकरांचं वाचत होतो, फॉलो करत होतो त्यांचे बातम्या. त्यां तेव्हा श्याम मानव आणि दाभोळकर एकत्र होते. मग त्यांना शिवीगाळ, धमक्या वगैरे वगैरे. दाभोळकरांनी पण अनेकांना धमक्या दिल्या, केसेस केल्या, हल्ले केले वगैरे वगैरे, काय काय बरंच काय झालेलं आहे. मला आश्चर्य असं वाटलं की दाभोळकरांची दुसरी पिढी आहे, पण सेम पॅटर्न आहे. म्हणजे दाभोळकर पण हेच करायचे. एक प्रश्नावली, बक्षीस एक लाख रुपयाचं वगैरे सगळं, आणि दुसऱ्याला सिद्ध करायला सांगायचे आणि पहिल्यांदा सांगायचे हे बोगस आहे, आणि ते बोगस कसं आहे सिद्ध करायचं जाऊ ते स्वतः कधी घ्यायची नाही. म्हणजे सगळा तो विनोदी प्रकार होता. पण तो काळ असा होता की सिरियसनेस होता लोकांमध्ये, आणि जे धर्मवादी लोक होते, श्रद्धावादी लोक होते, त्याच्यात अनेक गट होते. त्याच्यात ते काही लोक हितचिंतक पण होते की हे चांगलं काम करतायत, अंधश्रद्धा कमी करतायत, जादूटोणा हे ते, चांगली गोष्ट आहे बाबा. पण आज चाळीस वर्ष झाली या मुमेंटला अजूनही श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्याची व्याख्या नाही करता आली, साधी व्याख्या नाही करता आली. ज्या लोकसत्ताने छापलं आहे त्या लोकसत्तेने आपला इतिहास पाहायला पाहिजे. शहाऐंशी साली लोणावळ्याच्या आश्रमामध्ये स्वामी विज्ञानानंदांच्या, तेव्हा मी मी अठ्ठ्याऐंशी साली तिथे आलो. पण ते शक्तिरहस्य नावाचं पुस्तक आहे तिथे, ते अनिशच्या कार्यकर्त्यांनी, हमीद दाभोळकरनी आणि गिरीश कुबेर जे लोकसत्ता संपादक ते वाचावं. तेव्हा माधव गडकरी संपादक होते.
आणि तेव्हा असं झालं की मन म्हणजे काय वगैरे वगैरे हे सगळं भोंदूगिरी आहे. तेव्हा श्याम मनोहर जो दाभोळकर जोरात होते फार. आणि मीडियामध्ये पहिल्यापासून डाव्या विचाराचं, सेक्युलर, कम्युनिस्ट हे सगळ्या विचाराचं प्राबल्य असल्यामुळे पब्लिसिटी वगैरे. पण स्वामीजींचं एक फार मोठं गुडविल होतं, अभ्यास होता आणि त्यांना मानणारे एक लोक होते, संपादक वगैरे. तर त्यांनी सांगितलं की डिबेट करूया आपण. मग लोणावळ्यात एक डिबेट झाली, टेप रेकॉर्डेड झाली आणि त्याच्यात दाभोळकर आले. मग त्यांनी आरोप प्रत्यारोप हे ते सगळं ते झालं. नंतर टेप रेकॉर्ड झालं, पुस्तक पण प्रकाशित झालं. तेव्हा हेच की अमुक सिद्ध करा आणि एक लाख रुपये घेऊन जा. आणि शेवटी तो विषय संपला तिथे. तर स्वामीजींनी पुस्तकच पब्लिश केलं. खरं म्हणजे दाभोळकरांची मुवमेंट आणि दाभोळकरांचा भोंदूपणा तेव्हाच उघड झाला होता की ते वैज्ञानिक दृष्टिकोन नाही. मी आज सांग सांगतोय की अनिस ही वैज्ञानिक दृष्टिकोन असलेली संस्था नाही. मी सांगतो तुम्हाला आणि मी प्रूव्ह करून दाखवतो. विज्ञानामध्ये तुमचं एखादं क्वालिफिकेशन असणं वेगळं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन वेगळा. विज्ञानामध्ये उच्च क्वालिफिकेशन असलेले लोक म्हणून अंधश्रद्धाळू असू शकतात आणि गावातला ज्याला काही शाळा शिकलेला नाही तो विज्ञानवादी असू शकतो. तर त्या काळात काय झालं की दोन ग्रुप झाले. एक जे हिंदुत्ववादी राईज तेव्हा मुवमेंट चळवळ उभी राहत होती आणि एक हे डावे विचारांचे किंवा धर्मात हे रूढी आहेत, परंपरा वगैरे. तर आमच्यासारखे लोक फार अल्पसंख्य होते. म्हणजे स्वामीजींचे किंवा आम्ही जे फॉलो होतो की आम्ही सायंटिफिक प्रयोग करणारे लोक आहोत. विज्ञान म्हणजे काय? तर्क, गणित, फिजिक्स आणि त्याला चौथा पाया मनाचा आहे आणि त्याला सगळ्यांचा बेस आहे प्रयोग. तुम्ही प्रयोग केल्याशिवाय काय म्हणू शक कसं काय म्हणू शकताय की हे चूक आहे आणि बरोबर आहे? अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची गोष्ट आहे. पुण्यामध्ये वेदशास्त्रोक्ताच्या सभागृहामध्ये एक अविनाश देशपांडे म्हणून कोणतरी इंजिनियर होते. त्यांनी सांगितलं की वास्तुशास्त्र, तेव्हा वास्तुशास्त्र फार जोरात होतं. फेंगशुई, टांगशुई वगैरे, मी त्याला टांगशुई म्हणायचो. तर ते त्यांनी दावे केले होते. तर मग असं झालं की त्याला दाभोळकरांनी चॅलेंज केलं. दाभोळकरांचं एक फॅमिलीचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे दत्तप्रसाद दाभोळकर वगैरे नाही, ते माझ्याशी फार मस्त गप्पा टप्पा वगैरे. हे जे नरेंद्र दाभोळकर आणि हे जे हमीद दाभोळकर आणि अनिसवाले, हे माझ्या महाराष्ट्राच्या सभा व्हायच्या. अनिसवाले हमखास वाकडे यायचे मला, कोल्हापूर जळगाव वगैरे. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते आरडाओरडा करायचे, प्रश्न विचारायचे, उत्तर ऐकायचे नाही त्यांना. म्हणजे अनिसवाले म्हणतात वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, पण त्यांना वैज्ञानिक डिबेट आवडत नाही, ते दुसऱ्याचे उत्तर ऐकून घेत नाहीत. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ठाण्यामध्ये त्यांनी एकदा सांगितलं होतं की धमकी दिली होती की स्वामीजींचा कार्यक्रम बंद पडणार. मग तिथे आनंदी आले तर अनिश लोक पळून गेले. सांगण्याचा हेतू असा आहे की हे त्यांची दादागिरी फार पहिल्यापासून चालू आहे, वैचारिक दादागिरी, प्रत्यक्ष दादागिरी. मग ते कायदा पण त्यांनी पास करून घेतला, अंधश्रद्धा निर्मूलन वगैरे वगैरे.
आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे ना की ते they are totally bias people, cognitive bias आहे. म्हणजे पहिले ठरवतात की हे वाईट आहे, चुकीचं आहे. आता लोकसत्तामध्ये काही दिवसापूर्वी ते जग्गी वासुदेव म्हणजे सद्गुरू म्हणजे आध्यात्मिक गुरु आहे, ते आजारी पडले, त्याच्यावर त्या हमीद दाभोलकरनी लेख लिहिला. आता मला काय बोलावं, हा माणूस मानसोपचार तज्ञ आहे. अरे बाबा हमीद बेटा, तू लहान आहे माझ्यापेक्षा, म्हणजे मला जर मूलबाळ मी पैदा केला असं तुझ्या वयाच्या किंवा लहान तुझ्यापेक्षा लहान वयाचा मला मुलगा राहिला असता, मुलगा मुलगी राहिली असती. ठीक आहे बेटा, असं आहे की तो व्यक्ती सद्गुरू जो आहे ते आध्यात्मिक गुरु आहेत, मनाचा अभ्यास करतात, ते अध्यात्माचा अभ्यास करतात. पण शरीर हे कमजोर असतं ना. जगातले जेवढे धर्मगुरू प्रेषित सगळे होऊन गेले त्यांना प्रत्येकाला शारीरिक त्रास झालेला आहे. न्यूटनने लॉज ऑफ मोशन शोधून काढले, मग त्याला लूज मोशन होणार नाही का? मग तू असं म्हणणार का तुम्ही लॉज ऑफ मोशन काढले लूज मोशन कसं काय झाले? आईन्स्टाईननी थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी काढली, मग त्याचे रिलेशन खराब होते त्याच्या बायकोशी. म्हटलं की एवढा रिलेटिव्हिटीचा हे काढताना तुम्हाला रिलेशन कळत नाही का? वासुदेवनी ते जे काही सद्गुरू आहेत, मी कोणाचा काही फॉलोअर नाही, मी स्वामी विज्ञानानंदांचा कार्यकर्ता आहे, अभ्यासक आहे आणि मी प्रयोग करणारा माणूस आहे. मी स्वामीजींचं म्हणणं पण ब्लाइंडली ॲक्सेप्ट केलेलं नाही आणि म्हणून माझे मनशक्तीचे मतभेद झाले की मनशक्तीने स्वामींच्या नावावर भोंदूगिरी केली, त्याला मी विरोध केला म्हणून त्यांनी माझं घर बरबाद केलं. माझा मृत्यू झाला नाही, मी वाचलो, हा आता ते काय असेल ते असेल, माझी काय डेस्टिनी असेल किंवा माझी कुंडली, माझीच कुंडली कितीतरी लोकांनी तयार केलेली आहे, त्याचे सगळे ग्रह काही जोडलेले नाही आहेत. एनिवे, तर सांगण्याचा उद्देश असा आहे की ते वासुदेव आजारी पडले किंवा त्यांनी मेडिकल ट्रीटमेंट घेतली, चुकीचं काय आहे? You should pray for him. जो माणूस लोकांना चांगल्या गोष्टी सांगतोय, काही प्रेरणा देतोय, काही ज्ञान देतोय, त्याला आजार पण येणार नाही का? डॉक्टर लोक आजारी पडत नाहीत का? हे काय अज्ञान आहे? आणि लोकसत्ताने तीन कॉलमी ते सगळा लेख छापलेला आहे, ते किती हास्यास्पद आहे. म्हणजे तुम्हाला पहिले काय झालं तुमचं की तुम्हाला मुळात त्या माणसाबद्दल राग आहे की हा जे बोलतो ते खोटं आहे, हा भोंदू आहे, हा बोगस आहे. म्हणजे तुम्ही बायस्ड आहात, तुम्ही प्रेज्युडाइज्ड आहात. आणि मग तो आजारी पडल्यानंतर त्याच्यावर लिहायचं की बघा काय ह्याच्याकडे ज्ञान आहे, ह्याच्याकडे शक्ती आहे, मग हा कसं काय आजारी पडला? अरे मोठ्या मोठ्या लोकांना लूज मोशन्स होतात, मोठे मोठे लोक जे दुःख एंड त्याचे वाईट झालेले आहेत. तर शरीराला मर्यादा ना, मनाला नाही ना. मग मन शरीर द्वैत काय आहे हे तर समजून घ्या, एक तर अध्यात्म समजून घ्या. बरं ते नसेल तर तुम्ही ड्युॲलिटीमध्ये जा, मग ड्युॲलिझममध्ये जा. बरं वेस्टर्न शास्त्र स्कूल ऑफ थॉट तुम्हाला मान्य आहे का? मग तिथे कॉन्शियसनेसवर अभ्यास झाला आहे, माइंडवर अभ्यास झालेला आहे, मृत्यूनंतर जीवन, मृत्यूच्या निकटचं जीवन, life after death, life near death, experiments करतात ना ते लोक. मग त्याच्यावर एक्सपेरिमेंट्स करा. जो माणूस सद्गुरू इतका पॉप्युलर आहे, इंटेलेक्च्युअली त्यांना लोकांनी जगात बोलवलेलं आहे, त्यांचं ज्ञान आहे, त्यांचं स्किल्स आहे, त्यांचं नॉलेज आहे, कम्युनिकेशन आहे, एक्सपिरियन्स आहे, ते चांगल्या गोष्टी लोकांना सांगतायत. तो माणूस आजारी पडला म्हणून त्याचं म्हणणं वाईट आहे आणि तो चुकीचा आहे आणि त्याची शक्ती नाही आणि तो भोंदू आहे आणि त्याला मेडिकल सायन्सचीच गरज घ्यावी लागली. अहो मेडिकल सायन्समध्ये कोविडमध्ये आजारी पडले नाहीत डॉक्टर, कितीतरी डॉक्टर मेले.
म्हणजे काय डॉक्टर वाईट आहेत का? लाखो डॉक्टरची निदानं चुकली आहेत कोविडमध्ये, मग त्याच्या डिग्र्या काढून घ्यायच्या का? त्या बाबा रामदेवनी ते मध्ये त्यांनी जे इंडियन मेडिकल असोसिएशन त्यांच्यावर जी केस केली की कोविडमध्ये डॉक्टर डॉक्टर मरमर असं काही ते स्टेटमेंट त्यांनी केलं, त्याचा पहिला निषेध बी केला. बाबा रामदेवचे जे जाहिरातीचे दावे आहेत हे अवैज्ञानिक आहेत, हे पहिल्यांदा मी स्टेटमेंट केलेलं आहे ते पण दहा वर्षापूर्वी. भारतामध्ये आयुर्वेद आणि विज्ञानावरचं पहिलं काम मी आणि माझ्या मिसेसनी केलेलं आहे पंचवीस वर्षापूर्वी. मनामुळे भविष्य बदलता येतं ह्याच्यावर सायंटिफिक अभ्यास मी केलेला आहे भारतात. आम्ही प्रयोग केले सर. या देशात प्रयोगासाठी कोणी पैसे देत नाही. आम्ही खस्ता खाऊन, उधारी करून, स्वतःचे उत्पन्नाचे पैसे टाकून, भीक मागून, कर्ज करून आम्ही संशोधन केलं, प्रयोग केलेले आहेत. अमेरिका उगीच मोठी नाही झाली, रिस्क घेतली त्या लोकांनी, शून्यातून उभं केलेलं आहे. हे तुम्हाला सगळं तयार मिळालं ना, त्यामुळे तुम्ही असे भंपक दावे करता. कसले एकवीस लाख रुपये देता तुम्ही? तुम्ही स्वतः प्रयोग करा ना. हां, तुम्ही स्वतः प्रयोग करा. अरे तुम्हाला ज्योतिष आणि भविष्यातलाही फरक कळत नाही रे. ज्योतिष भविष्यातला फरक कळत नाही. मला एक लाख रुपये द्या, मी आता फुकट ज्ञान देणं बंद केलेलं आहे. मी तुम्हाला शिकवतो अनिश्च लोकांना. ज्योतिष ही कला शास्त्र आहे नाही हा विषय वेगळा आहे. भविष्य ही संकल्पना आहे. तुम्ही सांगितलं भविष्य कळवा, हे स्टेटमेंटच बोगस आहे. लोकसत्ताच्या लोकांना पण हे सगळं पाहिजे. मला मध्यंतरी एक नेते म्हणाले माझा भविष्यावर विश्वास नाही. मला नव्वद टक्के लोक भेटतात, माझा भविष्यावर विश्वास नाही. भविष्यावर विश्वास नाही हा हा शब्दच मुळात बोगस आहे. हेच मुळात अवैज्ञानिक आहे. भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ असे टाइम झोन आपण आपल्या मेंटली केलेले आहेत. जो टाइम स्पेस टाइम कंटिन्यू आहे ना, त्याच्यात तसा भाग नाही आहे, पण तो विज्ञानाचा भाग झाला, क्वांटम मेकॅनिक्सचा भाग झाला, त्याच्यावर आपण नाही बोलणार आता. भविष्यकाळ म्हणजे उद्या घडणारी घटना, परवा घडणारी घटना जी कार्यकारण भावाच्या निमित्ताने घडलेली आहे. उद्या सूर्य सहा वाजता उगवेल, हे पंचांगमध्ये दिलं असं नाही आहे. भविष्य अटळ नसतं हमीद. ज्योतिषाचे सांगतात ना इतक्या तारखेला मृत्यू होणार आहे, असं येणार आहे वगैरे. आता तुला काहीच माहीत नाही, हा प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही तुम्हाला पब्लिसिटी मिळते आणि या खोट्या पब्लिसिटीमुळे तुम्हाला असं वाटतं की आपल्याला लोकप्रियता मिळेल. आणि हाच प्रकार तुझ्या वडिलांनी केला. अरे आता पंचवीस वर्षात तुम्ही काही तर बदल करा ना. तुमची वेबसाईट काढा, सायंटिफिक अनालिसिस करा. आता बघा ग्लोबल कॉन्शियसनेस प्रोजेक्ट्स आहेत की भविष्याचा परिणाम होतो का, ज्योतिषाचा परिणाम, केस स्टडीज आहेत, व्हाईट पेपर आहेत, ह्याला अभ्यास करावा लागतो रे हमीद. तुला दाभोळकर नावाचा ब्रँड आहे, प्लॅटफॉर्म आहे, फुकटची पब्लिसिटी मिळते. आमच्यासारख्या लोकांना कोणी विचारणार नाही, आम्हाला कोणी गॉडफादर नाही, आमच्या आईवडिलांचं नाव लोकांना माहीत नाही, आम्ही बदनाम झाले लोक आहोत, आम्हाला कोणी विचारत नाही.
आणि आमचा काळ यायचा आहे अजून, कारण आमच्या लेवलच्या सायंटिफिक थिंकिंगला समाज अजून तयार व्हायचा आहे, होईल. आमच्या विचारांचे हजारो लाखो विद्यार्थी तयार होतील, विद्यापीठात अभ्यास केला जाईल, पण तो काळ यायचा आहे अजून, येईल, तो फार दूर नाही काळ. पण तोपर्यंत तुमचं हेच चालणार आहे असं सगळं भोंदूगिरी. हे तुमचं सं संपूर्ण स्टेटमेंटच भोंदूचं आहे. तुमची बातमी चॅलेंज हे भोंदूगिरी आहे. ज्योतिष्य जे आहे ना, ग्रहतारे कुंडली जे म्हणता ना तुम्ही, तर तुम्हाला हे पण माहीत नाही. म्हणजे दाभोळकर जेव्हा आले तेव्हाही त्यांना माहीत नव्हतं, आणि आज हमीदलाही माहीत नाही, आणि अनिसच्या लोकांना माहीत नाही. स्वामी विज्ञानानंदांनी एक पुस्तक प्रसिद्ध केलं होतं, हॅपीनेस अँड फॉर्च्युनेस फॉर्च्युनवर. त्याच्यात त्यांनी ज्योतिषांना हस्तरेषा, कुंडली, ग्रह तारे जे केलं पामिस्ट्री वगैरे सगळे, त्यांना छत्तीस प्रश्न विचारले होते ज्योतिषांना. अनेक वर्ष त्या प्रश्नाचे उत्तर कोणी दिले नाही. स्वतः स्वामीजींनी लंडनच्या हिथ्रो विमानतळावर परदेश गमनाची रेषा प असते की नाही हातावर हे चेक कसं करणार, तर पायलट हा दररोज परदेश गमन करतोय ना, ते तपासलं. सेवन्टी एट्टी पर्सेंट लोकांच्या हातात ती परदेश गमनाची रेषा नव्हती. ह्याला म्हणतात प्रयोग. नाईन्टी एटमध्ये चौफेर नावाचा जो अंक प्रसिद्ध केला होता संजय नाहरने पुण्यात, त्याला विचारा तुम्ही. आता मी कोण, माझं काय चारित्र्य, माझ्याबद्दल माहिती काढून काही उपयोग नाही आहे. आणि मला राग कडून माझ्यावर भास्करजीनं बघून घेईन, शिव्या घालून धमक्या देऊन काय उपयोग नाही. मी या सगळ्यांच्या पलीकडे गेलो. आता दाभोळकरांनी स्वामीजींना धमक्या दिल्या होत्या, आता तुम्हाला धमकी देणार असेल तर मला काय उपयोग नाही. तर आम्ही तू लहान आहेस फार, मी सगळ्यांशी पंगा घेतलेला आहे, सगळ्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, मी जिवंत आहे अजून. आता मी काय करणार त्याला? आता मी डायबिटिक पेशंट आहे, मी मरायला टेकलो. पण सांगण्याचा उद्देश असा आहे की I am already dead by the way. My mind is just, I am projection of my mind. Anyway, तर आता तुला सगळी भाषा कळणार नाही, कारण मनाचा अभ्यास नाही तुझा. मानसोपचार वेगळा आणि मन हे वेगळा विषय तो, आपण याच्यावर बोलूया. तुझी इच्छा असेल आणि मन मोकळं असेल तुझं तर, समजून घ्यायचं असेल, नवीन शिकायचं असेल तर. सगळं खोटं आहे, भोंदू आहे, आपल्या जे पटत नाही ते भोंदू आहे,
मी चालले म्हणतो.
ठीक आहे. तर आता काय झालेलं आहे की हा जो विषय आहे हे मी तीन भागात विषय सांगतो. तर चौफेरच्या दिवाळी अंकामध्ये मी काय केलं, मग मी आणि दाभोळकरांची वास्तूवर काय मिटिंग झाली, पुढे जयंत नारळीकरांच्या बाबतीत काय झालं, पुढे दोन हजार नऊ साली मी दाभोळकरांशी काय बोललो, हे सगळं मी <clears throat> पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.